आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
Family Planning Association of India Solapur पूरग्रस्त भाग म्हणून आरोग्य व कुटुंब नियोजन शिबीर संपन्न. Family Planning Association of India Solapur यांना स्प्रिंट चार सी अंतर्गत प्रजनन आरोग्य व कुटुंब नियोजन शिबिराच्या माध्यमातून महिला व किशोरवयीन मुली यासाठी आरोग्य सुविधा आपण देणार आहोत. यामध्ये समुपदेशन, सुरक्षित गर्भपात, कुटुंब नियोजनाच्या पद्धती, गर्भनिरोधक गोळ्या, तांबी बसवणे, संतती नियमनाचे इंजेक्शन, आपत्कालीन गर्भनिरोधक गोळ्या, निरोधक, स्त्री व पुरुष नसबंदी शस्त्रक्रिया, प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात तपासणी, सुरक्षित मातृत्व व बालजीवित्व, वंध्यत्व, स्त्रियांचे आजार, लैंगिक आजार, पुरुषांचे गुप्तरोग व एच आय व्ही एड्स समुपदेशन व रक्त तपासणी, किशोरवयीन मुला मुलींचे लैंगिक समस्या निवारण, उपचार व समुपदेशन, रक्त व लघवी तपासणी या सुविधा आपण या शिबिरात मोफत देण्यात येतात. तारीख एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी धाराशिव जिल्ह्यातील भोत्रा, तालुका परांडा झालेल्या शिबिरामध्ये श्री वीरेंद्र परदेशी प्रकल्प अधिकारी, स्वप्नील सोनवणे प्रकल्प समन्वयक, डॉक्टर प्रतीक वनमाने, सौ रेखा पाटील कपाळे समुपदेशिका, श्री व्यंकटेश कंची लॅब टेक्निशियन, सौ विशाखा बनसोडे सिस्टर, सौ सुनीता पाटील, सौ कीर्ती ढंगापुरे, कुमारी जिया शेख, श्री अविनाश कांबळे तसेच doctor Mushtaq Hasan Mulla, M P W Lahu Jagtap ASHA worker, Deepali Shinde ASHA worker, Vanmala Jagtap ASHA worker, Shilpa Gatkul B F, Vandana Shinde. Family Planning Association of इंडियाचे doctor Kalpana Apte, doctor Amita Dhanu, doctor Amit Kitkale, doctor Shrikant Yelgaonkar, doctor N B Teli, शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड, इंडियन रेड क्रॉस सोसायटीचे डॉक्टर राजीव प्रधान यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे शिबिर पार पडले. भोत्रा गावातील ग्रामस्थांनी, महिला, पुरुष, लहान थोर या सर्वांनी मिळून या शिबिराचा लाभ घेतला. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आज आपल्या इथे अ, पूरग्रस्त भागात प्रजनन आरोग्य व कुटुंब नियोजन शिबिर हे आयोजित करण्यात आलेलं आहे फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन ऑफ इंडियातर्फे आणि ते अतिशय उत्तम पद्धतीने ते लोकांचा प्रतिसाद आज इथं मिळत आहे. आणि ॲज अ डॉक्टर मी तुम्हाला सांगतो की यांच्याकडून ज्या देणाऱ्या सुविधा आहेत, दुर्बीणद्वारे अ, स- स्त्री नसबंदी, बिनटाका पुरुष नसबंदी, सुरक्षित गर्भपात, कुटुंब नियोजन, हां सेक्स एज्युकेशन, हां ॲडोलेसन्समध्ये हे खूप गरजेचं आहे आणि काळाची गरज आहे. म्हणून अ, सर्वांनी याचा भरपूर लाभ घ्यावा आणि अशा सुविधा ते आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत, त्याच्याबद्दल त्यांचा खूप खूप अ, धन्यवाद. मी खूप आभार व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव वीरेंद्र परदेशी. मी प्रोग्राम ऑफिसर आहे फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन of India Solapur शाखेमध्ये. महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागांमध्ये सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये जे पूरग्रस्त भागामधील लोकांसाठी आपण प्रजनन आरोग्य कुटुंब कल्याण सेवा सुविधाबद्दल आपण या ठिकाणी आज भोत्रा या धाराशिवच्या याच्यामध्ये या गावामध्ये आपण आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण लोकांसाठी आरोग्य शिबिराबरोबरच आपण त्याचप्रमाणे लॅबोरेटरीच्या सुविधा देखील या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे महिलांना स्पेशल काउन्सिलिंग आणि पुरुषांना देखील स्पेशल काउन्सिलिंगची सुविधा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना यांनी या भोत्रा या गावातील लोकांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा अशी मी त्यांना नम्र आवाहन करतो. या गावातील तसेच सरपंच, त्याचप्रमाणे आरोग्याचे आरोग्य खाते डिपार्टमेंट, त्याचप्रमाणे सर्व डिपार्टमेंट देखील आम्हाला मदत करतायत. अशाच पद्धतीचे सहकार्य पुढील देखील कालावधीमध्ये मिळावं अशी मी अपेक्षा करतो. आणि मी या ठिकाणी फॅमिली प्लॅनिंग, त्याचप्रमाणे आरोग्य विभाग धाराशिव सोलापूर जिल्हा, त्याचप्रमाणे सर्व संस्था, सामाजिक संस्था यांचं देखील खूप खूप आभार, मीडियाचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी देखील हे न्यूज प्रसारित केलं. जास्तीत जास्त लोकांनी, पूरग्रस्त भागातील लोकांनी फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो.
इंडिया सोलापूर शाखेच्या वतीने आज अ, आपल्या भोत्रा गावामध्ये अ, जे काही एक दोन महिन्यापूर्वी निसर्गाचं संकट थैमान आपल्यावरती आलेलं होतं, यामध्ये अनेक कुटुंबाचं घर दार कुटुंब अ, उद्ध्वस्त झाली होती, ज्यांचा संसार उघड्यावरती पडला होता. अशा कुटुंबाप्रती व आपण या समाजामध्ये जन्माला आलो तर या समाजाप्रती आपलं एक देणं लागतं. एक सेवाभाव वृत्तीने या अ, सामाजिक संस्थेने आज आपल्या गावामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केलं. त्या शिबिरामध्ये अ, अनेक कुटुंबांना जे अ, आरोग्यामध्ये ज्या काही गोष्टी गरजेच्या आहेत आणि महत्त्वाच्या आहेत त्या गोष्टी अ, अ, म्हणजे कुटुंब नियोजन असेल, काय असेल, सगळ्या बारीक बारीक गोष्टी सर्व कुटुंबांना समजून सांगून आणि त्याबद्दल सगळ्या सेवा दिल्या, याबद्दल मी भोत्रा ग्रामस्थाच्या वतीने आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.